कार्यक्रम आहे तो काय कार्यक्रम आहे आणि कशासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत हे आतापर्यंत आपल्याला सांगितलेलं आहे. सुरुवातीच्या वेळेला सुरुवातीलाच आमचे या गावचे जे तलाठी आहेत तर त्यांनी त्याची सविस्तर तुम्हाला याची सगळी माहिती दिलेलीच आहे. गट विकास अधिकारी यांनी माहिती दिलेली आहे. सीडीपीओच्या अंतर्गत कार्य करणाऱ्या ज्या अंगणवाडी सेविका सुपरवायझर्स आहेत त्यांनी आपल्यामध्ये अवेअरनेस आणलेला आहे आणि त्याचा परिणाम म्हणून काही आता रेशन कार्ड जे पिव ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे किंवा केसरी रेशन कार्ड आहे तर त्यांचं तर काय विषयच नाही की त्यांना ह्याच्यातून ते ऑटोमॅटिकच पात्र होत आहेत ते सगळे. ठीक आहे. तर याच्यामध्ये काही लोकांकडे रेशन कार्ड नाही. आता ह्याचाच एक विषय होता, काही लोकांकडे रेशन कार्ड नाहीये. आता रेशन कार्डचा विषय असा झालेला आहे की तो ऑनलाईनच आहे, म्हणजे त्याचा काय हे नाही की तिथं कुठेतरी तुम्ही फॉर्म भरायचा, तयार करायचा आणि तो फॉर्म तहसील कार्यालयात द्यायचा आणि ते हे करायचं, असं काय नाही. ते तुम्ही ऑनलाईन सगळे आधार कार्ड तुमचे जे फॅमिली मेंबरमध्ये जेवढे आधार कार्ड आहेत तेवढे घेऊन गेलात की तुमचं लगेच तिथं दोन मिनिटात ऑनलाईन केलं जातं आणि तुम्ही ज्या योजनेमध्ये पात्र आहे त्या योजनेमध्ये टाकलं जातं. याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. आता यांनी एक प्रश्न विचारला होता की काही धान्य मिळत नाही आम्हाला पाच वर्षापासून, तीन वर्षापासून. तर याच्यामध्ये धान्य मिळण्याची जी योजना आहे ती आपली आहे हे तुमचे P H H. P H H म्हणजे काय, कुटुंब प्राधान्य कुटुंब लाभ लाभ योजना. प्राधान्याचा कुटुंबाच्या क्रायटेरिया आहे आणि त्याच्या अनुषंगाने इष्टांक आहे. त्याला किती पंचेचाळीस हजार आपले किती उत्पन्नाचं मर्यादा किती आहे? चव्वेचाळीस. ज्यांचं उत्पन्न चव्वेचाळीस हजार रुपये आहे, बघा, ज्यांचं उत्पन्न चव्वेचाळीस हजार रुपये आहे आणि ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे, ज्या कुटुंबातले आधार कार्ड आणि उत्पन्न चव्वेचाळीस हजार रुपये असेल तर या तुमचं त्याच दिवशी, ज्या दिवशी तुम्ही याल त्याच दिवशी तुमचं आधार कार्ड रेशन कार्ड तयार होईल. त्याला दुसरा दिवस लागत नाही, कारण ते ऑनलाईन आपल्याला लगेच करता येते. लक्षात आलं? आणि त्याला तुम्हाला बारा अंकी नंबर मिळतो. आणि तुमच्या गावामध्ये जर इष्टांक असेल, म्हणजे गावामध्ये आपल्या प्रत्येक तालुक्याला इष्टांक दिलेला आहे अन्न वाटप करण्याचा, तर तो इष्टांक जर समजा तुमच्या गावाला एक पाचशे लोकांचा दिलेला असेल किंवा दोनशे लोकांचा दिलेला असेल तर तो शिल्लक असेल तर तुमचं नाव त्याच्यामध्ये लगेच ऍड होऊन तुम्हाला दुसऱ्या महिन्यापासून धान्य मिळेल. पण जर समजा तो इष्टांक शिल्लक नसेल तर तुमची नोंदणी होईल, एनपीएच मध्ये नोंदणी, पीएचएच मध्ये नोंदणी पण होईल, पण तो इष्टांक येईपर्यंत तुम्हाला धान्य मिळणार नाही. त्याची मागणी आपण शासनाकडे करू आणि शासनाने आपल्याला इष्टांक दिला की ते धान्य मिळेल. ग्रामीण भागात इष्टांक आहे का शिल्लक? ग्रामीण भागामध्ये मला वाटतं शिल्लक आहे, शहरी भागामध्ये इष्टांक शिल्लक नाही. तर असा हा सगळा विषय आहे. आज रोजी या सर्व महिलांचं किंवा इथं बसलेल्या सर्वांनी या ऐकत जे आहेत किंवा पलीकडे त्या कोपऱ्याला, तुम्हाला आवाज ऐकायला येतो का?
पलीकडे, हा, तर तुमच्या घरामध्ये ज्या तुमच्या भगिनी आहेत, माता आहेत, तर त्यांना या लाभापासून वंचित करायचं नाही आपल्याला. त्याचबरोबर काही वेळेला असं आहे की आता जे तिथं दुकानदार आहेत की ज्यांचं उत्पन्न जास्त आहे, तर त्यांनी काय करायचं आहे, ऐका, ज्यांचं उत्पन्न जास्त आहे तर त्यांनी त्यांचे पाहुणे असतील, संबंधित असतील, त्यांना या गोष्टीची माहिती द्यायची आहे आणि लाभापासून वंचित करायचं नाही. ठीक आहे, दोन मिनिट. हे बघा, एक गोष्ट आहे, मी लिबरल आहे, सगळ्यांना मी बोलायला संधी देईल, याचा अर्थ असाही उठलं सुटलं बोलायचं नाही. माझ्या हातात दंडा पण आहे, हे लक्षात घ्या. मी उपविभागीय दंड अधिकारी पण आहे, एवढं भान ठेवायचं आणि मग तोंड उघडायचं. ठीक आहे, तर त्या काय काय नाही,
तो पण नाही, तो पण नाही मला राशन नाही, राशन.
हा काय करता तुम्ही काम? शेतकरी किती एकर आहे क्षेत्र?
नऊ हजार.
बोल. हा, ते का सांगितलं नाही तुम्ही अंगणवाडी कर्मचारी आहे म्हणून? आहेत ना, संपला विषय, विषय संपला, आहे की नाही? नाहीतर ते बंद करायचं का? ते बंद करून राशन सुरू करू आपण. अच्छा ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपल्या या आज या निमित्तानं आमचा खूप मोठा सत्कार केला. तर सरपंच जे आहेत तर त्यांनी एवढं आम्हाला, मी सुरू या सत्काराच्या वगैरे विरोधात आहे, पण आता तुम्ही एवढं प्रेमाने आणले म्हणून मी खरं तर स्वीकारलं, नाही तर मी सत्कार अजिबात स्वीकारत नाही. सत्कार कधी? जेव्हा सगळी कामं होतील त्यावेळेला जर गावाने सांगितले की या गावामध्ये दहा प्रश्न होते, त्यातले साहेब तुमच्याकडून सहा प्रश्न सोडवलेले आहेत तुम्ही, त्याच्याबद्दल आमची इच्छा आहे की तुमचा सत्कार करावा, तर त्यावेळेला मात्र मी सत्कार निश्चितपणे घ्यायला येईल. पण प्रश्न आहेत, अजून योजना सुरू झालेली आहे आताशी, आणि तोपर्यंतच तुम्ही सत्कार करताय, तर त्याची काय आवश्यकता नसते. सत्कार, हार, तुरे याची कुठलीही गोष्टीची आवश्यकता नसते. आपण काम करूया, ठीक आहे. आणि तुमचे हेच प्रश्न या महसूल पंधरवड्याच्या निमित्ताने आपल्याला संवाद साधायचा एकमेकांशी, ठीक आहे. आणि तुम्हाला या पंधरा दिवसाच्या ज्या काही पंधरा योजना आहेत तर ते मी आता सगळ्यांना सांगितलेले आहेत. या उपरी आता कुणाला एखादा प्रश्न असेल जो लीगल योग्य प्रश्न आहे आणि जो विचारावासा वाटतोय तर विचारायला मी सांगतो. सांगा, विचारा, काय कोणाचा प्रश्न आहे का? सांगा. हो, जमतं ना? नाही नाही नाही, हे बघा, त्याच्यामध्ये जर जर तुम्हाला लाभ जर तुम्हाला दुसरा शासनाचा मिळत असेल तर दोन लाभ आपल्याला देता येत नाही.